कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचा कराड शहरातील शुक्रवार पेठेत छापा. महाराष्ट्र राज्यात बंदी असलेला विमल पान मसाला, रजनीगंधा पान मसाला गुटखा एकूण चार लाख एकाहत्तर हजार रुपयेचा केला जप्त. तसेच फोर्ड कंपनीची गाडी देखील करण्यात आली आहे जप्त. एकूणच आठ लाख एकाहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल करण्यात आलाय जप्त. या प्रकरणी भरत मोहनलाल जैन, राहणार शुक्रवार पेठ, कराड याला सध्या ताब्यात घेण्यात आले. खास खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी शुक्रवार पेठ परिसरात सापळा लावून ही कारवाई केली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक अचल दलाल, कराडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस हवालदार शशिकांत काळे, पोलीस हवालदार अशोक वाडकर, अमित पवार, पोलीस नाईक अनिल स्वामी, संदीप कुंभार, पोलीस अंमलदार मोहसिन मोमीन, आनंद जाधव, समीर पठाण, महेश पवार, अमोल देशमुख, मुकेश मोरे, धीरज कोरडे, दिग्विजय सांडगे, हर्षद सुखदेव, संग्राम पाटील, महिला पोलीस अंमलदार सोनाली पिसाळ, सपना साळुंके यांच्या पथकाने केली आहे.